ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Gudi Padwa सणाचे औचित्य साधून चारिझम फाउंडेशन तर्फे आदिवासी महिलांना मोफत शिवणयंत्र.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
या कार्यक्रमाला माणगाव नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष हर्षदा सोनलकर मॅडम, युवा नेते सुमितजी काळे, प्रभाग 2चे सौरभजी खैरे, आधार फाउंडेशनचे संस्थापक निमिषजी वाघमारे, अमरदीप फाउंडेशनच्या मंजू मॅडम आणि पूर्ण चारिझम फाउंडेशन टीम उपस्थित होती. चारिझम फाउंडेशनच्या निस्वार्थ उपक्रमाबद्दल मान्यवरांनी फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन NS Randhawa sir यांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक कौतुक केले. अमरदीप फाउंडेशनच्या मंजू मॅडम आणि चारिझम फाउंडेशनच्या उपाध्यक्षा सतीश काळे, PRO Vijayshree Karad madam, Vilas Athavale, Anil Karad, Kishore जेमसे व संपूर्ण टीममुळेच हा शिवण वर्ग उपक्रम यशस्वीपणे पार पडला, असे फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन NS Randhawa sir यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकेशजी पडवाल यांनी अत्यंत सुंदररित्या केले.
100 ते जवळजवळ 120 महिलांना आम्ही पूर्ण मशीनचा कोर्सेस आम्ही दिलेला आहे. आज गोरेगाव असो, नाहीतर आपला महाड असो, आज उमरोली असो या माणगाव या दत्तनगर, या विविध ठिकाणी आम्ही असं उपक्रम राबवलेला आहे. आज जर तुम्ही चायना फाउंडेशन जर सांगितलात तर आज भरपूर माणगावमध्ये भरपूर लेडीजना आणि भरपूर संस्थेला माहिती आहे की चायना फाउंडेशन काय काम करत आहे आणि ही काम अशी योजना अशी राबवत येत आहोत आम्ही, हे योजना राबवत येत आहोत, म्हणून त्याचा तुम्ही पूर्णपूर्ण फायदा घेतला पाहिजे. आता मागं आम्ही बोललो की आज आमच्याकडे
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक कॅप्टन NS Randhawa. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.